कोरेगाव तालुक्यातील पिंपोडे बुद्रुक येथे शेतकऱ्यांच्या हिताचा एक महत्त्वाचा निर्णय नुकताच घेण्यात आलाय. अनेक वर्षापासून शेतामध्ये ये जा करण्यासाठी योग्य रस्ता नसल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. अखेर स्थानिक शेतकऱ्यांच्या एकतेमुळे आणि प्रशासनाच्या पुढाकारामुळे हा प्रश्न सुटला असून 50 ते 51 शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी हक्काचा शेतरस्ता मिळालाय. या शेतरस्त्यामुळे श्रीरंग तुकाराम कदम, अजित सदाशिव महाजन यांच्यासह इतर शेतकऱ्यांच्या शेतीला पोहोचणे आता सुलभ होणार आहे. त्यामुळे शेतमाल ने आण करणे तसेच कृषी कामकाज करणे अधिक सोयीस्कर होणार आहे. या प्रकरणात कोरेगाव तालुक्याचे तहसीलदार संगमेश कोडे यांनी पुढाकार घेत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावली. शेतकऱ्यांच्या अनेक बैठका घेऊन त्यांची दुसरी बाजू प्रशासनाकडे पोहोचवली. त्यामुळे दीर्घकाळ प्रलंबित असलेला प्रश्न मार्गी लागलाय. यामध्ये विशेष उल्लेख करावा लागेल तो म्हणजे रस्ता उपलब्ध करून देणारे शेतकरी मोहन लक्ष्मण जगताप व त्यांचे 3 भाऊ. त्यांनी सामाजिक भान ठेवत आपल्या जमिनीतील रस्ता शेतकरी बांधवांच्या उपयोगासाठी खुला करून दिलाय. त्यांच्या या उदार निर्णयामुळे गावातील सर्व शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावेल अशी भावना ग्रामस्थ व्यक्त करतायत. या निर्णयामुळे गावात समाधानाचं वातावरण असून शेतकरी बांधवांनी तहसीलदार व रस्ता उपलब्ध करून देणाऱ्या शेतकरी कुटुंबाचे मनापासून आभार मानलेत. पहा हा शेतकऱ्यांचा ग्राउंड रिपोर्ट.
आता आपण आलो आहोत पिंपोडे बुद्रुक आणि समस्या होती गेले 2 वर्षापासून शेतकरी शेतकऱ्याच्या रस्त्यासाठी मोठ्या प्रमाणात शासन दरबारी हेलपाटे घालताना दिसून येतं. आपल्याबरोबर महाजन कुटुंबीय आहेत, काय मत करतात, हा शेतकरी रस्ता पानंद रस्ता कसा त्यांनी उघडकीस आणला आणि हा कशा पद्धतीनं त्यांना लगतच्या शेतकऱ्यांनी दिला, थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल तुम्ही की पानंद रस्ता हा शासनानं देऊ केलेलं आहे, परंतु तुम्ही शेतकऱ्यांच्या देणाऱ्या शेतकऱ्यांच्या सहकार्यानं हा रस्ता खुला केला, काय वाटतं तुम्हाला देणाऱ्या शेतकऱ्यांनी तुम्ही हे तुमच्या जाणाऱ्या शेतात काय वाटतं तुम्हाला आज त्यांनी सहकार्य केलं म्हणून हा झाला?
आम्हाला खूप सहकार्य केलं, खूप आनंद झाला. नानांचं आम्हाला योगदान भरपूर भेटलं. 2 वर्ष आमची केस चाललेली तहसीलदारांकडं, जायचे हेलपाटे मारायचे हे करायचे, पण नानांना शेवटी आम्हाला निकाल लागला. परत अपील केलं, पण नानांना शेवटी परत स्वतः म्हणले की बाबा माझं सेटलमेंट करायचं आहे, आणि त्यांना सामोपचाराने आम्हाला रस्ता परत म्हणले करा, माझ्या शेततळ तोडून मी हे करतो, माझ्या शेततळावर तुम्ही बंधारा हे करून रस्ता करा.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही हे शेतात तुमच्या जाणार आहे, ह्यांनी मोठं मन दाखवलं, जर असे शेतकरी जर महाराष्ट्रात आले तर कधी शेतकरी शेतकऱ्याच्या विरोधात भांडण करणार नाही, बांधावरून भांडण होणार नाही, रस्त्यावरून भांडण होणार नाही. काय वाटतं तुम्हाला त्यांचा हा दिलदारपणा बघून काय वाटतं तुम्हाला?
मी कसं आहे आता हे चौघ जण भाऊ, ह्यांचे दोन चुलत भाऊ, हे दोन सख्खे भाऊ. आता यांच्यावर आमची केस चालली होती, तर हे की पहिली केस आमच्यासारखी झाली, दुसरा निकाल त्यांनी अपील केला. अपील केल्यानंतर ह्यांनीच पण विचार केला, आर्थिक सगळं स्तर बिघडते, मानसिक सगळा त्रास होतोय, ह्या त्रासाला कंटाळून दोघांना एक त्यांनी विचार केला आपला ह्याच्यावर प्रांतावर पशी की काय नाही मी बाबा तडजोडीत रस्ता काढून देतो, आणि त्यांनी मोठ्या आपल्या मनानं हा तडजोडीचा रस्ता व्यवस्थित काढून खुला करून आणि
खुला करून
शांततेत
कुठलंही त्यांनी स्वतःचं सगळं क्षेत्र घालून क्षेत्राचं एवढं लाखो रुपयाचा बांध सपाट करून नुकसान सोसून त्यांनी इथून तिथून आपला मनाचा मोठेपणा दाखवून हा रस्ता खुला करून
नुकसान
तुमचं क्षेत्र किती इथं?
दिला. कुठं आमचं दोघांचं मिळून 6 एकर क्षेत्र आहे आणि आमचे शेजारचं असून ते सुद्धा आम्हाला रस्त्या म्हणजे कोणी पाऊल टाकून देत नव्हतं, पण ह्यांनी आम्हाला एक मनाचा मोठेपणा करून म्हणजे असंच
6 एकर. मग इतक्या वर्ष कसं तुम्ही शेती कशी करत होता?
ह्याला त्याला
ह्याला त्याला, आणि ह्यांनी पूर्वीही आम्हाला सहकार्य केलेले.
पूर्वी सहकार्य केलंय.
हा, म्हणजे भरपूर अगदी म्हणजे 15-20 वर्षे आम्हाला भरपूर ट्रॅक्टर बसणं याच्यापासून कुठलीही समस्या बसून दिली नव्हती.
आज तुम्हाला आनंद होतोय का की तुम्हाला शेतीत जाण्यासाठी हा शेत रस्ता मिळतोय, पानंद रस्ता मिळतोय? काय सांगाल, खरंच या शेतकऱ्याचं मोठं मन आहे का, काय सांगाल?
हो, आज तर आपल्याला भरपूरच आनंद झाला एकदम. त्यांनी म्हणजे एकदम त्यांच्या एकदम फौजी माणूस असताना आम्ही लहानपणापासून तसे एकत्रच होतो आणि तरीसुद्धा शेतीला रस्ता असणं हे किती महत्त्वाचं असतं. शेतीला रस्ता असेल तर त्या कुटुंबाचा विकास होतो, त्याबरोबर गावाचा विकास आणि त्याबरोबर आपल्या राष्ट्राचा विकास होतो. हे त्यांनी फौजी माणूस त्यांच्यात ती प्रेरणा निर्माण होऊन त्यांनी आम्हाला हा रस्ता खुला करून दिला.
तुमचं क्षेत्र किती आहे?
आमचं क्षेत्र स्वतःचं 2.5 एकर क्षेत्र आहे.
2.5 एकर आहे.
हो.
बाबा नमस्कार, तुम्ही ज्येष्ठ आहे, इतक्या वर्ष तुमच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नव्हता, तर कसं तुम्हाला त्रास सहन कसा करावा लागत होता?
कुणाला तरी गोड बोलून टोल देऊन जाणं येणं करीत होतं, ते पर्यायच नव्हता आम्हाला. पण त्यांनी आता मोठं मन दाखवलं, त्यांचं अभिनंदन करेल एवढं थोडंच आहे.
पावसाळ्यात कसं जात होता तुमच्या शेतात? आता हा रस्ता झाला भक्कम, तुम्हाला पानंद रस्ता मिळाला. पावसाळ्यात किती हाल होत होते तुमचे या अगोदर?
पावसाळ्यात भरपूर हाल, ती जायला यायलाच येत नव्हतं ना.
कोण जाऊन देत
हां.
एवढा काढला जातो.
आता आपण जाणून घेणार आहोत जो दिलदार शेतकरी, त्या शेतकऱ्यानं हा रस्ता दोन्ही भाऊभाऊ तसं पाहिलं तर देशसेवा करून आलेला हा शेतकरी आणि यांनी मोठं मन दाखवलं आणि हा रस्ता त्यांच्या शेतातून पानंद रस्ता तो स्वतःच्या शेततळ्याच्या बांधावरनं हा रस्ता जाऊन गेला. त्या शेतकऱ्याबरोबर आता आपण चर्चा करूया कशा पद्धतीने. काय नमस्कार, काय सांगाल, देशसेवा तुम्ही करून आला, त्याचबरोबर आता ह्या तुम्ही शेतकऱ्यांना न्याय देताय, काय सांगाल थोडक्यात, कसं वाटतंय तुम्हाला तुमच्या शेतातून रस्ता काढून दिला?
2 वर्ष झालं आमची साहेब केस चालली होती. आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास सहन केला आम्ही. 2 वर्षे केस चालली आणि ह्या त्रासातून मुक्तता भेटावी. मानसिक त्रास, जीवन तर आहे, सर्व इथंच राहणार आहे. आणि यातून एक पर्याय म्हणून आम्ही हा आमचे चार, माझा सक्का भाऊ, माझे चुलत भाऊ, चौघांनी पर्याय घेतला की तडजोड करायची आणि सामाजिक सुख शांती आणि आपलं मानसिक स्थैर्य स्थिर राहावं. आणि ह्याच परिणतीतून आम्ही हा रस्त्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि पुढं आमचे संबंध चांगले चांगले आहेत शेतकऱ्यांची आणि मुलाबाळांच्या पुढच्या पिढीलाही प्रेरणादायी राहावं.
चांगले राहते.
आणि आमच्या ह्याच्यामध्ये आमच्या चारी भावांचा आम्हाला सहयोग आहे. माझी एकट्याची जमीन नाही, पण चारी भावांचा आमचा सहयोग आहे.
तुम्ही काय सांगाल, महाराष्ट्रात असे शेतकरी जर खरं झाले तर शेतीवरून कोणाची भांडणं होणार नाहीत, असे रस्ते खुले केले जातील. जर शेतकऱ्यांनी ठाम हा निर्णय घेतला होता, जसा तुमच्या बंधूंनी आणि तुम्ही सर्व भावांनी घेतलाय. काय वाटतंय तुम्हाला, अशा शेतकऱ्यांनी न्याय दिला पाहिजे का आपल्याच बांधवांना?
हो, दिला पाहिजे. कारण असं जर ह्या परिस्थितीत जर रस्तं वगैरे झालं तर लोकांना याचा म्हणजे फायदाच आहे. जमिनीला स्वतःच्या किमती वाढते, त्या जवळ लांबची लोक जवळ येतात आणि पावसा पाण्याचं जे पिकांचं नुकसान होतंय, एक 50 किलो जरी पीक बाहेर रस्त्यावर काढायचं म्हणलं, जो त्रास होतो तो दुसऱ्यांना कोणाला कळणार नाही.
हा किती फुटाचा रस्ता करताय तुम्ही?
हा एक 10 फुटाचा रस्ता आहे.
10 फुटाचा करताय. आता जेसीबी लावलाय तुम्ही आणि जेसीबी हा रस्ता करताना दिसतोय. आणि कशा पद्धतीनं आता खरंच शेतकरी हे मोठ्या प्रमाणात 2 वर्ष झालं शेतकरी अडचणीत होते, परंतु 2 वर्षानंतर ह्या भावाभावांनी ह्यांना या शेतकऱ्यांना आपल्या जागेतून रस्ता काढून दिला. तब्बल 2 वर्षापूर्वी आणि त्याच्या अगोदरही मोठ्या प्रमाणात हाल अपेष्टा हे शेतकरी, महाजन कुटुंब, अन्य कुटुंब सहन करत होते, परंतु त्यांना आज हा न्याय मिळाला आणि खरंच त्यांच्या तोंडावरती हसू दिसून येत आहे. अजून आपण जाणून घेऊ की कशा पद्धतीने त्यांनी यापूर्वीही त्रास सहन केला आणि कशा पद्धतीने ह्या पिंपोडे भागात तसं पाहिलं तर क्षेत्र मोठं आहे, शेती क्षेत्र, परंतु कशा पद्धतीने ह्या शेतीची भांडणं चालतात हे त्यांना असंवेदनशील गाव मानलं जातं. आपण अजून विचारू. नमस्कार, कसं वाटतंय तुम्हाला की आता हा जो रस्ता होतोय तुमच्या थेट बांधापर्यंत तुमच्या जाणार आहे आणि तिथून तुम्ही पीक सहजरित्या बाहेर काढून दळणवळणात आणणार आहे, काय सांगाल थोडक्यात, आनंद झालाय का?
हो, खूपच आनंद झाला आहे. म्हणजे पूर्वी याच्या अगोदर असं होतं की जवळजवळ एक अर्धा किलोमीटरवरती तरी डोक्यावरती सगळं नेण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. आज मितीला सुद्धा गायला वजन न्यायचं, खायला न्यायचं म्हणलं तरी डोक्यावरच काढायचं, अर्धा किलोमीटरवरती बाहेर काढायचं वजन आणि नंतरच न्यायचं, अशी परिस्थिती चालू असताना आजच्या तारखेला हा रस्ता तयार खुलाच होतोय.
बाबा, तुम्हाला आनंद झाला का? काय वाटतंय आज थेट तुम्ही शेतात तुमच्या या रस्त्याने जाणार आहे, ह्या दोन भावांनी मोठं मन करून रस्ता दिलाय तुम्हाला, काय वाटतंय तुम्हाला, आनंद झालाय का?
हा, आम्हाला आनंद झालाय, आनंद झालाय आम्हाला.
आनंद झाला. आपण होतो आता या पिंपोडे येथील या प्रभागात आणि त्यांनी आपण जाणून घेतली कशा पद्धतीने शेतकरी शेतकऱ्याला मदत केली आणि रस्ता खुला करून दिला. थेट आपण या येऊन इथं ग्राउंड रिपोर्ट घेतला. मागे पाहू शकत असाल जेसीबीच्या साहाय्याने हे रस्ता करायचा चाललाय आणि हे स्वतः सर्व आणि या मालकांनी जे देश सेवा करून आलेले सैनिक आहेत त्यांनी आपल्या शेततळ्याच्या कडेनं रस्ता काढून दिलाय. पॉज कर, पॉज कर. हे शेततळे बघा आणि ह्या शेततळ्याच्या कडेनं बांधावरनं हा रस्ता शेतकऱ्यांना काढून दिलाय. असेच जर शेतकरी संपूर्ण महाराष्ट्रात एकवटले तर शेतीवरनं कुठेच भांडणं होणार नाहीत आणि सामोपचारानं आपला देश नांदेल. तसं पाहिलं तर कृषीप्रधान भारत हा कृषीप्रधान मानला जातो आणि या कृषीप्रधान देशामध्ये शेतीवरून मोठ्या प्रमाणात भांडणं दिसून येतात. परंतु शेतकरी स्वतःच्या खर्चानं इथं पायपा टाकून आणि हा रस्ता जेसीबीच्या सहाय्याने करणार आहेत. काय सांगाल तुम्ही, स्वतःच पायपा आणल्या आणि जेसीबी स्वतःच आणलाय काय?
तसं हो, आम्ही स्वतः सगळ्या शेतकऱ्यांना साधारण एक 4-4.5 लाख रुपये खर्च आला आतापर्यंत. पाईप वगैरे आणले आम्ही एक 50-60 हजाराच्या, अजून थोड्या कमी पडत आहेत. त्याचं पुढचं काम एक 2-3 दिवसात होईल आता, जरा घेवडा वगैरे काढल्यानंतर.
पाणी कसं आहे तुमच्या शेताला?
आहे, भरपूर आहे.
आहे ना, पाणी चांगलं आहे.
आहे आहे.
तुम्हाला पाणी कसं आहे? तुमचं तर शेततळच दिसतंय.
शेततळे आम्ही 2 शेततळे काढलेत आणि डाळिंबाची शेती आम्ही करतो, सीताफळ करतो, चांगल्या शेतीतून उत्पन्न काढतो आम्ही. एक शेतकरी म्हणतात की परवडत नाही, परवडत नाही, पण शेतकरी टेक्निकलनं जरी केली शेततळे बनवली, त्यांचा आम्ही पैसा लावला आहे शेततळ्यांना. 2 शेततळे बनवले, 10 लाख रुपये खर्च केला, पण शेती भरपूर फायदा.
शेती आहे.
हां, तरुण पिढींना मी तर सांगतो शेतामध्ये या आणि स्वतःचं अस्तित्व तयार करा. त्यावेळेस पैसा भरपूर देते शेतकरी, म्हणजे त्यातून नुकसान नाही. टाकणार त्याच्या दुप्पट पैसे तुमच्या बँकेच्या अगोदर पैसे शेतीमध्ये होतात, एवढं आम्हाला कळेल.
आपल्याबरोबर पिंपोडे बुद्रुक या परिसरात आलो होतो आणि कशा पद्धतीने शेतकरी हा शेतकऱ्याच्याच मदतीला धावून आला याचं मूर्तिमंत उदाहरण आपण जाणून घेतलं आणि शेतरस्ता पाहिला. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, पिंपोडे बुद्रुक.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.